Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन सेवा आणि नवीन उपाय आपण जाणून घेणार आहोत. जे काही उपाय आपण जाणून घेणार आहोत किंवा ज्या काही सेवा असणार आहे त्या खास त्रिपुरारी पौर्णिमेसंबंधी आहे. कारण उद्या वार आहे शुक्रवार, 15 नोव्हेंबर 2024 रोजी आहे त्रिपुरारी पौर्णिमा. आता पौर्णिमा ही तिथी जी आहे ती लक्ष्मी मातेची तिथी आहे आणि लक्ष्मी मातेचा वारही शुक्रवार आहे. त्यामुळे या दोनही गोष्टी एकत्रित आलेल्या असल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप काही सेवा करता येणार आहे आणि त्याचा लाभ देखील घेता येणार आहे. या व्यतिरिक्त या दिवसाचं अजून एक महत्त्व असं की या दिवशी कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेतलं जातं. बघायला गेलं तर वर्षभर महिला कार्तिक स्वामींचं दर्शन घेत नाही, पण असा हा एकमेव दिवस असतो की या दिवशी आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. या दिवशी जी महिला कार्तिक स्वामींचं दर्शन घेते, त्या ठिकाणी जाऊन काही छोटे छोटे उपाय करते, सेवा करते, त्यांच्या घरातील सुख समृद्धी वाढते, त्या महिलेच्या मुलांना अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होते. त्यामुळे आवर्जून आपल्याला काही गोष्टी या दिवशी करायच्याच आहे. आता पौर्णिमेला दर महिन्याचा सत्यनारायण देखील केला जातो आणि तुम्ही अजूनही जर पौर्णिमेची सेवा करत नसाल तर ह्या त्रिपुरारी पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायणाची सेवा नक्कीच सुरू करू शकतात. बघा, प्रत्येक महिन्याला जर आपण घरामध्ये सत्यनारायण केला तर आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर सत्यनारायण देखील आपल्याला 15 तारखेलाच करायचा आहे, कारण त्रिपुरारी पौर्णिमा प्रारंभ सकाळी 6:20 होत आहे 15 नोव्हेंबर 2024 रोजी. तर त्याची समाप्ती 16 तारखेच्या पहाटे 2:59 होत आहे. म्हणून सूर्याने पाहिलेला दिवस जो आहे तो 15च आहे आणि म्हणून आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेचे जे काही उपाय आहे, सेवा आहे त्या 15 तारखेलाच करायच्या आहे. या व्यतिरिक्त आपण सत्यनारायणाची जी पूजा मांडणी करतो ती देखील 15 तारखेला करायची आणि 750 वाती आपण जाळणार आहोत त्या देखील 15 तारखेला संध्याकाळीच करायच्या आहे. आता सेवा कधी करायची आहे तुमच्या लक्षात आलं असेल. सत्यनारायणाचं व्रत करत असाल तर ते देखील आपल्याला 15 तारखेलाच करायचं आहे, हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त आपल्याला दीपदान देखील करायचं आहे आणि मोरपिसाचा आणि 10 रुपयाच्या नोटेचा एक छोटासा उपाय देखील करायचा आहे. तर चला जाणून घेऊया आपल्याला उद्याच्या दिवशी कुठले महत्त्वाचे उपाय करायचे आहे ते. तर बघा, उद्याच्या दिवशी मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्तिकेय स्वामींचं दर्शन घेतलं जातं. त्यामुळे तुमच्या इथे जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सेवा आणि उपाय करायचे आहे किंवा त्यांचं जाऊन दर्शन घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त स्वामींचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही या सेवा किंवा हे उपाय केले तरीही चालणार आहे. आता त्रिपुरारी पौर्णिमेला करण्यासारखा जो पहिला उपाय आहे तो म्हणजे मोरपिसाचा आणि 10 रुपयाच्या नोटेचा. बघा, आपल्याला कार्तिक स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. जाताना 2 मोरपीस घेऊन जायचे आहे. मोरपीस आणि एक 10 रुपयाची थोडीशी कडक नोट घ्यायची आहे. अगदी जुनाट नोट घ्यायची नाही, कडक व्यवस्थित अशी नोट आपल्याला घेऊन जायची आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रसाद वगैरे न्यायचा असेल, धूप दीप अगरबत्ती जे काही न्यायचं असेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकतात. पण पण 2 मोरपीस आणि एक 10 रुपयाची कडक नोट मात्र आपल्याला घेऊन जायचीच आहे. आता मंदिरात गेल्यानंतर काय करायचं, कार्तिक स्वामींसमोर ते दोनही मोरपीस आपल्याला ठेवायचे आहे आणि ती 10 रुपयाची जी नोट आहे ती देखील त्या मोरपिसांवर ठेवायची आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्या ठिकाणी बसून जर तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तर तिथे बसून एक माळ जप तुम्हाला पुढे सांगितलेल्या मंत्राचा करायचा आहे. मंत्र सांगते बघा. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात बघायला मिळेल किंवा गुगलवर सर्च केलं तर त्या ठिकाणी देखील बघायला मिळेल. तर या मंत्राची एक माळ जप त्या ठिकाणी करायची आहे. बघा, मंदिरात जर गर्दी असेल तर सर्वप्रथम तुम्ही उपाय करून घ्या आणि बाहेर येऊन बसून तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा घरी येऊन म्हटलं तरीही चालणार आहे. आता आपण तिथे जे 2 मोरपीस ठेवलेले आहे आणि 10 रुपयाची नोट ठेवलेली आहे त्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. कार्तिकेय स्वामीकडे प्रार्थना करायची आहे आपल्या घराच्या भरभराटीसाठी, आपल्या मुलांच्या कल्याणासाठी. त्यानंतर त्यातला जो एक मोरपीस आहे तो कार्तिकेय स्वामींच्या चरणांजवळ अर्पण करून द्यायचा आणि एक जो मोरपीस आहे तो आपल्याला उचलून घ्यायचा आणि ती जी 10 रुपयाची नोट आहे ती देखील उचलून घ्यायची. त्यानंतर आपल्या घरी यायचं. आपल्या घरी आल्यानंतर देवघरात तो मोरपीस ठेवायचा, 10 रुपयाची नोट ठेवायची. पुन्हा एकदा तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं आणि तो जो मोरपीस आहे तो कायमचा आपल्या देवघरामध्ये आपण ठेवू शकतो किंवा आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे त्या ठिकाणी जरी आपण हा चिटकवून ठेवला तरीही चालणार आहे. बघा, दक्षिण दिशेला आपण जर मोरपीस चिटकवून ठेवला तर आपली कर्जाची समस्या लवकरात लवकर सुटण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त ती जी 10 रुपयाची नोट आहे त्याचं काय करायचं, तर ह्या 10 रुपयाच्या नोटला आपल्याला पिरॅमिडचा आकार द्यायचा आहे. आता पिरॅमिड कसा बनवायचा 10 रुपयाच्या नोटेचा, तर तुम्ही यूट्यूबवर जर व्हिडिओ सर्च केला तर तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. तशा पद्धतीने पिरॅमिडचा आकार त्या 10 रुपयाच्या नोटेला द्यायचा आणि ती नोट आपल्या पाकिटात कायमस्वरूपी ठेवायची आहे. आता हा उपाय तुम्ही पती पत्नी दोघांसाठी करायचा असेल तर तुम्ही 10-10च्या 2 वेगवेगळ्या नोटा घेऊन जा, पण हा उपाय फक्त आपल्या स्वतःसाठी करायचा आहे. आता पती पत्नी म्हटलं तर वेगळे नाही, म्हणून तुम्ही दोघांसाठी एकत्रित कोणी एकाने उपाय केला तरीही चालणार आहे, पण दुसऱ्या कोणासाठी करायचा असेल तर तुम्ही करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आता ही 10 रुपयाची नोट आपण जर पाकिटात ठेवली तर नक्कीच पैशाकडे पैसा खेचला जातो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी किंवा आपण जे काही काम करत आहोत त्याला यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर हे जे 2 उपाय आहे, एक मोरपिसाचा आणि 10 रुपयाच्या नोटाचा, हा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठीच आहे, कारण पौर्णिमा तिथीच मुळात लक्ष्मी मातेची असते. त्यामुळे आपण या दिवशी विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची एकत्रित सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपल्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी देखील आपल्याला मार्ग सापडत असतो. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचाच आहे. सत्यनारायण करणं फार मोठी गोष्ट वाटते, अवघड वाटतं, पण जर तुम्ही तो ग्रंथ घरी घेऊन आला तर त्यामध्ये सगळी काही माहिती दिलेली आहे. तशाच पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची असते. पण जर दर महिन्याला जर तुम्ही अशा पद्धतीने सत्यनारायण केला तर 100% तुमच्या आर्थिक अडचणी कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल. आता सत्यनारायणाची सेवा तर तुम्हाला करायचीच आहे, पण जर तुम्ही सत्यनारायण करणार नसाल तर तुम्हाला एक छोटीशी सेवा करायची आहे, ती म्हणजे श्री सुक्तमची. लक्ष्मी मातेसमोर बसून आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आहे. या व्यतिरिक्त लक्ष्मी मातेला आपल्याला एक विड्याचं पान अर्पण करायचं आहे. आता हे विड्याचं पान अर्पण करताना काय करायचं, त्याला थोडंसं अत्तर लावायचं आहे. बघा, थोडंसं अत्तर लावायचं आणि ते जे विड्याचं पान आहे ते लक्ष्मी मातेला अर्पण करायचं. लक्ष्मी मातेला अत्तर आणि विड्याचं पान हे दोनही खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण असं सुवासिक विड्याचं पान अर्पण केलं तर याने देखील लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असते. आपण जे काही काम करतो त्याला यश मिळत असतं. त्यामुळे हा छोटासा विड्याच्या पानाचा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. त्यानंतर पुढचा जो आपला उपाय असणार आहे तो आपल्याला आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी किंवा घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी करायचा आहे. तर संध्याकाळच्या वेळेस आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला काही गोष्टींचा उतारा करायचा आहे. आता उतारा करण्यासाठी तुम्हाला काय करायचं तर बिना मिठाचा थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल मीठ काहीही घालायचं नाही, फक्त भात शिजवून घ्यायचा. आता अगदी छोटीशी वाटी भरून जरी तुम्ही भात केला तरीही चालणार आहे, पण हा भात शिजवत असताना उपायासाठीचा वेगळा भात शिजवला जातो. तुम्ही खाण्यासाठी जो भात बनवतात त्याच्यातलाच काढायचा नाही, तर उपायासाठी तुम्ही वेगळा भात घ्यायचा आहे हे लक्षात घ्या. आता हा भात घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पंचामृत टाकायचं आहे. पंचामृतामध्ये जे काही साहित्य येतं, दूध, तूप, मध, साखर आणि दही, अशा प्रकारे पंचामृताचं जे काही साहित्य असतं ते ह्या भातामध्ये एकत्रित करायचं आणि त्यानंतर हे एका नारळाच्या करवंटीमध्ये काढून घ्यायचं किंवा एखादी वाटी घ्यायची जी तुमच्या वापरात येणार नसेल ती फक्त तुम्ही या उपायांसाठी ठेवायची आहे. अशा प्रकारची वाटी किंवा डिश तुम्ही घेऊ शकतात किंवा साधं द्रोण घेतलं किंवा एखादा पेपर घेतला तरीही चालणार आहे. अशा प्रकारे आपल्या मुख्य दरवाजावरून हे जे काही भाताचं मिश्रण आहे ते 7 वेळेस उतरवायचं आहे. आता घड्याळाचा काटा जसा फिरतो तशा पद्धतीने आपल्याला हे 7 वेळेस फिरवायचं, पण मुख्य दरवाजाचा वरचा जो भाग आहे म्हणजे वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत पूर्ण आपला कव्हर झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते ओवाळायचं आहे आणि मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा की हा उपाय केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर जात आहे, त्यासोबतच आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदत आहे. जर असा शुद्ध भाव ठेवून जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल देखील तुम्हाला दिसून येणार आहे. बघा, बऱ्याच जणांना ह्या गोष्टी म्हणजे पटत नाही किंवा ते ह्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, पण बघा या ठिकाणी सकारात्मकता असते तर नकारात्मकता देखील 100% असते आणि म्हणूनच आपल्याला ही घालवण्यासाठी काही उपाय करणं गरजेचं असतं. तर हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. त्यानंतर पाचवा जो उपाय आहे किंवा पाचवी जी सेवा आहे ती म्हणजे दीपदानाची. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदानाचं महत्त्व आहे, त्यामुळे काही ठराविक ठिकाणी आपल्याला दीपदान करायचं आहे. आता उद्याच्या दिवसाला देवदीपावली देखील म्हटलं जातं, देवदीपावली देखील म्हटलं जातं. त्यामुळे जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळीकडे दिवे लावले होते, पंत्या लावल्या होत्या, तसंच उद्याच्या दिवशी देखील लावायचं आहे. पण त्यातल्या ज्या काही पंत्या आहे त्या आपल्याला दान करायच्या आहे. जसं की पहिली जी पंती असणार आहे ती आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर लावायची आहे. मुख्य दरवाजावर लावल्यानंतर दुसरी जी असणार आहे ती आपल्या तुळशी मातेजवळ असणार आहे. तिसरी जी पंती असणार आहे ती आपल्याला आपल्या गॅसच्या ओट्यावर ठेवायची आहे. फक्त त्या ठिकाणी ठेवताना थोडीशी काळजी घेऊन आपल्याला ती पंती लावायची आहे. त्यानंतर चौथी जी पंती असणार आहे ती आपल्याला कुठल्याही एका मंदिरात जाऊन लावायची आहे. मंदिरात जाऊन आपल्याला दीपदान करायचं आहे. त्यामुळे कुठलंही तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल तिथे जाऊन दीपदान तुम्हाला करायचं आहे.
आता ह्या पंत्या तर आपण लावणारच आहोत, आपलं अंगण जे आहे ते सुशोभित करणारच आहोत, पण त्यातल्या ठराविक पंत्या आपल्याला काही ठराविक ठिकाणी लावायच्या आहे. जसं की मुख्य दरवाजावर आपली पंती येणार आहे, त्यानंतर तुळशी मातेजवळ आपली एक पंती येणारच आहे. त्यानंतर तुमच्या घराजवळ जे कुठलं मंदिर असणार आहे त्या मंदिरात जाऊन आपल्याला दीपदान करायचं आहे. मंदिरात दीपदान केल्याने आपोआप आपल्या घरातही प्रकाश पडत असतो, कारण आपण जेवढी काही देवाची सेवा करतो त्याचं फळ आपल्याला 100% मिळत असतं. त्यामुळे मंदिरात जाऊन देखील आपल्याला दीपदान करायचं आहे. तुम्ही एकापेक्षा अधिकही पंत्या त्या ठिकाणी लावू शकतात, हरकत नाही, पण कमीत कमी एक का होईना पंती आपल्याला मंदिरात जाऊन लावायचीच आहे. आता एकाच मंदिरात जायचं का तर नाही, तुमची इच्छा असेल तर तुम्ही विविध प्रकारच्या मंदिरांमध्ये जाऊन अशा प्रकारे ही सेवा करू शकतात किंवा अशा प्रकारचं दीपदान करू शकतात. त्यानंतर तुमच्या घराजवळ जर कुठे नदी असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही दीपदान करू शकतात. आता नदीपात्रामध्ये दीपदान करण्यासाठी काय करावं लागतं तर वडाचं किंवा पिंपळाचं पान घेतलं जातं, त्यावर दिवा ठेवला जातो आणि तो पाण्यात प्रवाहित केला जातो. पण या व्यतिरिक्त आता भरपूर काही गोष्टी वेगवेगळ्या प्रकारचे येतात, तर द्रोणही मिळतं, त्या द्रोणमध्ये जरी आपण पंती ठेवून नदीमध्ये प्रवाहित केली तरीही चालतं. जसं तुमच्या ठिकाणी असेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण नदीमध्ये दीपदान करण्याला देखील आजच्या दिवसाला महत्त्व आहे, त्यामुळे आवर्जून ही एक छोटीशी सेवा तुम्ही करा. त्यानंतर पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. मग तो तुम्ही कणकेचा बनवला तरीही चालणार आहे किंवा एखादी पंती ठेवून आलात तरीही चालणार आहे. पण अकाल मृत्यू टळण्यासाठी, त्यासोबतच आपल्या पित्रांना शांती प्राप्त होण्यासाठी, आपले पितृदोष नष्ट होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला अशा प्रकारचा एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या घरी तर आपण पंत्या लावणारच आहोत, विविध प्रकारे आपण आपलं घर सजवू शकतो आणि देव दीपावली जी आहे ती थाटामाटात साजरी करू शकतो. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी ह्या ज्या काही 5 गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. बघा, या दिवशी कार्तिकेय स्वामींच्या दर्शनाला अतिशय महत्त्व आहे. यांचं दर्शन घेतल्याने आपल्या मुलांची बुद्धिमत्ता वाढते, त्यांच्या वाट्यात येणारे अडथळे दूर होतात. या व्यतिरिक्त आपल्या घराची भरभराट होण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे आवर्जून ह्या गोष्टींचा समावेश उद्याच्या दिवशी करा. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.